हे थंड पाण्याचे कुंड आहेत काय? आपल्याला गरम कुंड बघायचे. आश्चर्यकारक गोष्ट आहे ना. बापरे, तुमचं अंग वाजत नाहीये.
नाही सगळं.
नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, मुंबईपासून जवळ असं हे ठिकाण आहे आणि रोजच्या धकाधकीच्या जीवनापासून थोडंसं दूर, टेन्शन, आपला ताणतणाव घालवण्यासाठी मी आज रोजी इथे आलेली आहे. आणि मुंबईपासून अतिशय जवळ हे ठिकाण आहे. विरारपासून अवघ्या पस्तीस किलोमीटर अंतरावर हे आहे वज्रेश्वरी गाव आणि इथे मातेचं मंदिर आहे. तर त्याबद्दल पण मी आपल्याला माहिती देणार आहे. आणि ते खूप काही ठिकाणं आहेत, गरम कुंड पण आहेत आणि बरंच काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि ते गावं पण आहेत ना छोटी छोटी. इथे तुम्हाला यायचं असेल ना तर कसं आहे माहिती आहे का, तुम्ही आजूबाजूचा परिसर शूट करू शकता, पण आतमध्ये तुम्ही जाऊन शूटिंग नाही घेऊ शकत. पण नक्की या. तर आता पण हो, मी तुम्हाला जाण्यापूर्वी सांगते की माझा व्हिडिओ मी सुरू करण्यापूर्वी सांगते की माझ्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा. तर मग आता उशीर नको, आपण जाऊया मंदिरात आणि मातेचं दर्शन म्हणजे मी घेऊ शकते, तुम्हाला मी फोटो दाखवू शकते, त्याबद्दल सॉरी. तर मग चला व्हिडिओ सुरू करूया. वज्रेश्वरीला जाताना आपल्याला बरीच गावे लागतात. इथे ठिकठिकाणी आपल्याला विटा बनवण्याचे कारखाने दिसतात. अतिशय निसर्गरम्य असं हे ठिकाण. नुकताच पाऊस पडून गेलेला. सभोवताली टेकड्यांचे सुंदर दृश्य आपल्याला दिसतं. चहूकडे हिरवाई, अगदी प्रसन्न वातावरण. एक तासापूर्वी गजबजलेल्या वातावरणातून आता मी अगदी शांत ठिकाणी आले होते. शेती करता तुम्ही इकडे? कुठली शेती करता? भात लावता? अरे वा, मग आता तुमची मला वाटतं नांगरणी झाली असेल ना? अच्छा अच्छा, बरं ठीक आहे, thank you. <laughs> हे काय आहे?
शेवले.
काय?
शेवले.
शेवळी म्हणजे काय करतात त्याचं?
हा. भाजी बनवतात.
ह्याची भाजी बनवतात. कशी लागते भाजी?
चांगली लागते.
चांगली लागते. कशी जुडी आहे?
वीस रुपये.
वीस रुपये एक.
हा, आणि पन्नासच्या तीन.
पन्नासचे तीन. पण मी कधी खाल्लेली नाही हो भाजी, मी कधी ऐकलेलं नाही हो, नाहीतर घेतली असती.
हे काकडा बोलतात त्याला, यातला बी काढायचा आतला.
हे काकडा आहे, यातला बी टाकायचं, काढायचं आतला आणि
हा हा बाहेर फेकायचा आणि याचं वाटण बनवायचं, टाकायचं याच्यात भाजी.
हो काय? अच्छा अच्छा अच्छा. काय रे बाबू, शाळेत जातो की नाही? जातो ना? <laughs> तेच आहे. हे कौलारू घर. हे कसलं घर घर बनलंय? त्याला शे शेणाने लिंपण दिलंय. मंदिराच्या पायथ्याशी तुम्हाला गाडी पार्किंग करण्यासाठी सुद्धा जागा आहे इथे. मी दर्शन घेऊन आले वज्रेश्वरी माताचं. तर तिथे तीन देवी आहेत. एका बाजूला रेणुका देवी आणि दुसऱ्या बाजूला कालिका माता आणि मध्ये वज्रेश्वरी देवी, अशा तीन मूर्त्या आहेत. पण छान दर्शन झालं. या मंदिराची फार मोठी दंतकथा आहे आणि ही दंतकथा सांगणारे फलक आपल्याला मंदिरात प्रवेश करताना दिसतात, ते तुम्ही जरूर वाचा. हे मंदिर खूप पुरातन आहे. अशी माहिती मिळते की या मंदिराची बांधणी श्री चिमाजी अप्पा यांनी सतराशे अडतीस मध्ये केली. देवीचा नवस बोलल्याप्रमाणे भव्य मंदिर बांधून आपल्या नवसाची पूर्तता त्यांनी केली. प्रथम वसईच्या किल्ल्यात देवीचे लहानसे देऊळ त्यांनी बांधले होते. ज्या ठिकाणी देवीने दृष्टांत दिला तेच हे भव्य दिव्य पेशवेकालीन वज्रेश्वरी देवीचे मंदिर. मंडळी, तुम्हाला जर इथे यायचं असेल ना तर कसं माहिती आहे, माहितगार व्यक्ती कोणतरी आपल्या सोबत पाहिजे, कारण माहितगार व्यक्ती असेल तर तुम्हाला इकडची ठिकाणं दाखवू शकते. आणि इथे ना तुमचं स्वतःचं जर व्हेकल असेल ना तर अतिउत्तम, कारण एकच ठिकाण नाही आहे की फक्त इथे आल्यावर अजून खूप सारे ठिकाणं आहे, मध्येच गावं आहेत, काय काय आहे. तर ते फिरताना कसं तुमचं स्वतःचं व्हेकल असेल तर आपण थांबवू शकतो. टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल आपण थांबवू शकतो. आणि तर आता मी सुद्धा मला काही इथल्या एरियाबद्दल थोडं माहिती नव्हतं, तर एक माहितगार व्यक्ती एक माझ्या म्हणजे बालपणापासून मी त्यांना ओळखते, असे आमचे सोमनाथ दादा, त्यांना मी घेऊन इथे आले आहे. म्हटलं चला जरा माझ्यासोबत, तर ते तुम्हाला काही दोन शब्द सांगतील, त्यांची मी ओळख करून देते आपल्याला.
नमस्कार, मी सोमनाथ आडागळे. आज इथे आपल्याला वज्रेश्वरी गावात घेऊन आलेलो आहे आणि ह्या गावामध्ये हे वज्रेश्वरीचं माता खूप वर्षापासून इथे निवासस्थान आहे. या गावामध्ये पाहण्यासारखं असं भरपूर काही आहे. इकडे गणेशपुरी आहे, पुढे गेलं तर तिकडे आपल्याला राम मंदिर आहे. त्यानंतर तिथे फुल अशी खूप मोठी अशी नदी आहे थंड पाण्याची. आणि विशेष म्हणजे ह्या थंड पाण्याच्या नदीमध्ये गरम पाण्याचे कुंड आपल्याला पाहायला मिळतील. छोटे छोटे कुंड आहेत, आजूबाजूनी थंड पाण्याची नदी वाहते आणि मध्ये मध्ये गरम पाण्याचे कुंड वाहत होतात. त्याचबरोबर या परिसरात अजून एक ज्याला प्रति शिर्डी असं आपण म्हणतो, साईबाबाचं मंदिर जसं शिर्डीला मंदिर आहे तसं सेम हुबेहूब मंदिर इथे आपल्याला पाहायला मिळेल. या नदीच्या पलीकडे ते काही अंतरावरच तिथे ते मध्ये आहे आणि हा पूर्ण परिसर डोंगर दऱ्यांनी असा वेढवलेला आहे. आणि ते वन डे पिकनिकसाठी, एक दिवसाच्या पिकनिकसाठी किंवा मुक्कामासाठी जरी आलात तर काही का अंतरावरच हे मंदिर आहे. म्हटलं तर विरारपासून तीस पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर हे असं रम्यच ठिकाण आहे. इथे आलं की तुम्हाला व्यवस्थित मजा पण करायला मिळते, फिरायलाही मिळतं आणि पावसाळ्यात जर आला तर खूप अतिशय तुम्हाला फार मजा करता येईल, कारण जिथे जाईल तिथे हिरवंगार आहे आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे इथे मंदिर दर्शनही घेता येतं आणि एन्जॉय करायला येतो. तर असं हे ठिकाण आहे, त्याचं नाव आहे वज्रेश्वरी गाव.
हे थंड पाण्याचे कुंड आहेत काय?
गरम गरम एकदम गरम.
हे गरम आहेत? हे गरम आहे.
राम लक्ष्मण सीता असं नाव आहे.
राम, लक्ष्मण आणि सीता. नॉर्मल आहे, पण मस्त वाटतं एकदम.
बोल.
अच्छा, ते तिकडचं जे आहे ना कुंड ते अतिशय नॉर्मल आहे. हे मीडियम आणि हे थोडंसं गरम आहे.
हां, त्याला नावं दिलेली आहेत.
नावं दिली. त्या कुंडाला काय नाव आहे?
सीता,
सीता. हे सीता, हे राम आणि हे लक्ष्मण.
हे लक्ष्मण.
तर लक्ष्मण जे कुंड आहे ना ते गरम पाणी आहे त्याच्यामध्ये. तिकडे पण आहे, तिकडे पण जाऊया आपण. अच्छा अच्छा, हे अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे ते जास्त गरम. हे बघूया आपण. हे जास्त गरम आहे का? हे जास्त गरम आहे. वाफा लाग नाही, वाफा पण येत आहे. इथे सुद्धा मंदिर आहे, राम मंदिर. आणि हे एवढंच कुंड नाहीये, तर अजून सुद्धा कुंड आहेत, नदीच्या ठिकाणी आहेत. आणि काही कुंड आहेत ना नदीच्या पाण्यामध्ये ते लुप्त झालेत, म्हणजे नदीचं पाणी वरून गेले. तिथे सुद्धा गरम पाण्याचे कुंड आहेत, तर तिथे पण आपण जाऊया. हो, खड्डा आहे का इकडे?
खड्डा बिड्डा नाही, फ्रीज येतो हळूहळू.
सावकाश सावकाश, ना तर आंघोळ व्हायची.
काय भिजायचं विनाकारण.
सावकाश, बापरे, नाही पाण्यातून सावकाश.
खाली
हा
खाली बस.
नाही, मी आंघोळ नाही करत.
फ्रेंड्स, आता पाऊस आहे आणि पावसातून इतकं छान वाटतंय ना, आणि पावसामुळे नदीचं पात्र वाढलेलं आहे आणि इथे मस्त तुम्हाला अंघोळ वगैरे करता येईल. आणि हे पाणी गोडं पाणी आहे, खारं पाणी नाहीये. तर मस्त इकडे एन्जॉय करू शकता. पाहू शकता तुम्ही लोक कसे एन्जॉय करतायत. आणि कसं माहितीये, फ्री मध्ये आहे, इकडे तुम्हाला कुठलाही चार्ज द्यावा लागणार नाही. छान आहे. ते फ्लोट होत आहे ना त्याच्यामध्ये. हा, तू बसू शकता त्याच्यावर. हे ते बसून पडणार नाही. अरे वा, छान, मस्त वाटतंय ना, फुल एन्जॉय. घेते मस्त झोपली, वा मस्त, किती एन्जॉय करते बघा. काय ग? हा बस बस, जास्त भिजायचं नाही मला, कपडे भिजवायचे नाही. मी आता तिकडे जाते, तिकडे
पाय घसरेल.
पाण्याला पोहोच आहे.
Without money full enjoy.
Yes, पावसामध्ये हे बघ, खडक बघ नाही, हे बघ, खडक बघ. मस्त.
पाऊस आला तर खूप मजा.
आता पाऊस पडला असता ना तर कसं वरून पण पाणी आलं असतं. मस्त, छान. चला आता आपल्याला दुसरे पण जायचे, आपल्याला गरम कुंड बघायचे. चला. पाणी कसं आहे हे?
गरम आहे.
गरम हे भरत एवढं कसं आहे, गरम आहे.
नाही, एवढंच.
स्वतःच्याच उडव, स्वतःच्याच उडव बघ, गरम आहे काय? गरम आहे ना? हा, बापरे, गरम गरम आहे. नदी पूर्ण भरलेली असते आणि हे तरी पण आतमध्ये गरम पाणी.
गरम गरम पाण्याचे कुंड असतात.
आणि हे जे पाणी आहे ना, हे पाणी हे या कुंडामधून येते. अच्छा, मग ते पण गरम पाण्याचंच आहे का?
गरम पाणी.
अच्छा, ते पण गरम पाण्याचं आहे.
हो.
ओके. आतमध्ये जाताय, अंघोळ करताय. पाणी कमी आहे याच्यामध्ये आज.
आपण आपण गॅसवर कसं टोपवर पाणी उकळतो तसं हे गरम पाणी आहे आणि हे आश्चर्यजनक आहे.
हा हा हा
जगात जसे सात अजुबे आहेत तसा हा आठवा अजुबा आहे की थंड पाण्यामध्ये आतमध्ये गरम पाणी.
हा हो, एकदम गरम आहे ना.
गरम आहे.
पण हे कसं हो, आजूबाजूला पूर्ण थंड पाणी आहे आणि थंड पाण्याच्या मध्ये गरम पाण्याची कुंड, मोठी आश्चर्यकारक गोष्ट आहे ना.
देवाचं शास्त्र आहे.
हा, ओके ओके.
शंकराचं, कोण
हा, बरोबर बरोबर. अच्छा, पावसात तिथपर्यंत पाणी येतं.
हे सगळं हे सगळं नदीमध्ये कुंड भरून जात, म्हणजे याच्यावरून पाणी जात, याच्यावरून पाणी जात,
हा, पूर्ण भरून जातात. कधी कधी हे हा ते कुंड पण लुप्त होतात पाण्यामध्ये कधी कधी.
लुप्त होतं पाणी. एवढं
ओके, किती कुंड आहेत हे? एक, हे दोन, हे तीन, कुठे दुसरं आहे?
सात कुंड, सात. घराच्या तिकडे, हे घराच्या त्या साईडला.
एक, दोन, तीन.
ठीक आहे, ते बघ समोर दिसतं.
अच्छा, तिकडे पण कुंड आहे, जाऊया तिकडे. सोमनाथ दादा आपल्याला काय सांगतोय? हा बोल.
ही नदी ही नदी पावसामध्ये खूप तुडुंब भरलेली असते आणि वरून खूप शांत पाणी दिसतं लोकांना, पण आतून त्याचा प्रवाह एवढा आहे की इथे एखादी वस्तू टाकली तर काही सेकंदमध्ये पुढे जाते, एवढा आतमधून प्रवाह आहे आणि वरून शांत नदी दिसते.
हम्म, हा हम्म, ओके ओके.
आणि आश्चर्य बाब, वर गरम गरम पाणी
पावसाळ्याचं पाणी वरून जातं तरी पण आतमध्ये गरम पाणी. ओके,
आणि तिकडे
इकडे तीन आहेत. या या कुंडामध्ये बऱ्यापैकी पाणी आहे. तर आता इथे मी प्रत्यक्ष पाण्याला स्पर्श करून पाण्याचा अंदाज घेते किती गरम आहे. खूप गरम आहे का?
बघ,
माहित नाही, पाय भाजायचे माझे.
नाही नाही तेवढ्या नाही करत.
नाही ना? हा बापरे, गरम आहे, कडकडीत कडकडीत पाणी आहे.
पायाला शेक पायाला शेक मिळतो.
हे माझं पॅडिक्युअर,
ये काय करते तू अंगणात?
हे भारी वाटतंय, मस्त. म्हणजे कसं आहे माहितीये, मी सुरुवातीला जेव्हा पाय टाकले तेव्हा कसं तापमान आणि इकडचं बाहेरचं तापमान आणि पाण्यातलं तापमान हे वेगवेगळं असतं ना. पण आधी मला असं कडकडीत मला म्हणजे सहन होत नव्हतं. आता बघा, जसं मी पाण्यामध्ये पाय टाकले ना, थोडा वेळ झाला ना, तसं मला मला बरं वाटतंय. म्हणजे आत्ता तेवढं मला हे नाही वाटत आहे, मस्त वाटतंय.
ते पण सेम ते पण सेम गरम आहे.
आता इकडचं पाणी आता तिकडचं बघते मी कसं आहे. मध्ये बघते पाणी किती आहे, कसं आहे. हा, हे जरा कमी तापमानाचं आहे, त्याच्यात जास्त गरम पाणी आहे. ते तिथे तिसरं आहे, तिकडे जाऊया. इकडे त्या ताई सांगतायत की हे पाणी खूपच गरम आहे, माझे पाय भाजले. आता मला पण भीती वाटते, पण हे बघा आंघोळ करतायत. त्या सांगतात पाय भाजले, आंघोळ करतायत.
एक मग द्या इकडं.
थांबा थांबा, मी पाय सोडते.
हे बघ, हे बघ ही. हो नाही, ठीक आहे ना.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा मी पाय सोडते. हा, माझे पाय पोचतील काय?
बघ.
हा, कडकडीत आहे पाणी, कडकडीत आहे. ओ, एवढ्या कडक पाण्यामध्ये तुम्ही आंघोळ करताय, बसलाय कसं काय? बाप रे, खूप कडक आहे. म्हणजे कडकडीत पाणी असतं ना, एक खूप गरम, आणि
हो एकदम. हा.
मला गरम गरम लय आवडतं.
आपण थंड पाणी टाकतो, त्या पाण्यामध्ये हे आंघोळ करतायत. बाप रे, तुमचं अंग भाजत नाहीये?
नाही, सत्व आहे देवाचं ते.
मला एकदम कडक कडक लागते पाणी. कारण मला वाटलंच नव्हतं ना की इकडे येऊन मला हे सारं अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे मी तेवढी तयारी करून आले नाही. मी म्हटलं फक्त शूट घ्यायचंय आपल्याला, आणि म्हणून सोमनाथ दादा इथे राहतात तर म्हटलं चल म्हणून. भारी वाटते, चला.
अच्छा, इथे पण कुंड आहे. चला, हे कसं आहे कुंड? हे सुद्धा खूप गरम आहे हो, जरा तुम्हीच उतरा बघूया आणि तुमचा अनुभव आम्हाला सांगा जरा. बापरे, इथे शेवाळी आहे.
हा, घसरायला होतं.
हा, कसं आहे?
गरमच आहे. त्यांना त्यांना दाखवा एक मग घेऊन.
गरम आहे? गरम, खूप गरम आहे. हो, कमाल आहे ना. पण अ, एक दैवी शक्ती किंवा सायंटिफिक रिझन आहे याला की एवढं थंड पाणी आहे आणि थंड पाण्यामध्ये गरम पाण्याचे कुंड. Enjoy enjoy. कपडे घेऊन या येताना. छटवानी बाग, जलाराम धाम, राम धाम, साई धाम. आणि हे पण मस्त पाहण्यासारखं आहे इकडे. आणि इकडे तुम्ही याल ना गुरुवारी, तर गुरुवारी तुम्हाला म्हणजे प्रसाद पण मिळतो. आणि तिथे तुम्ही पाहू शकता मोठी मूर्ती आहे हनुमान मारुतीची. मी बाजूला उभी राहते, मग ती बघते. पाहू शकता किती मोठी मूर्ती आहे. मी तिकडे उभी राहते ना, दिसते मी केवढी दिसतेय. बापरे, मस्त. केवढा बा दिसतोयस तू. मित्र हो, माझ्या मैत्रिणीनो, मामानो, काकानो, मावशीनो, खरंच तुम्ही इकडे या. आणि इथे आलात ना तर कसं सगळीकडेच छान छान ठिकाणं आहेत आणि इथे तुम्हाला राहायची पण सोय आहे. तर अ, येताना मात्र कपडे घेऊन या आणि पावसाळ्यात जास्त मज्जा. तर अ, आता तर गणेशपुरी पण इथून जवळ आहे, पण कसं एकाच दिवशी आपण सर्व ठिकाणं नाही घेऊ शकत. तर आज आपण कुठे कुठे फिरलो? फक्त वज्रेश्वरी आणि ते राम मंदिर आपण पाहिलं आणि इथे आपण आनंदाश्रम इथे आलो आहोत.
इथे प्रति शिर्डी पण आहे, नदीच्या पलीकडे आहे, पण आम्हाला तेवढा वेळ नाही मिळाला. पण नेक्स्ट टाईम मी नक्की इकडे येईन आणि तुम्हाला पण दाखवेन. पण नदीतले कुंड पण बघितले ना तुम्ही, मजा आली ना? तर व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कमेंट पाठवत नाही त्यामुळे मला कळत नाही की तुम्हाला काय म्हणायचं आहे. तुम्ही कमेंट पाठवली ना तर मला पण आनंद मिळेल नवीन नवीन व्हिडिओज बनवायला. मला पण समजत नाही ना की तुम्हाला व्हिडिओ आवडला काय नाही, तर प्लीज तुमच्या प्रतिक्रिया पाठवा. तर मग व्हिडिओ स्टॉप करते, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.